जुगलबंदी असायची प्रियदर्शन जाधव आणि विशाखा सुभेदार. तर त्याच्यामध्ये प्रियदर्शन जाधव म्हणजे ज्या एनर्जीने चौकार षटकारच रे, एक पत्र वाचनाचा सीन असायचा, पण त्याला विशाखा सुभेदार ज्या पद्धतीनं रिॲक्ट व्हायच्या ना, मग तो बंपर यायचा लाफ्टर. जर ते वजा केलं तर काहीच नाही.
काहीच नाही. हां.
दर्शनदादासाठी पण ते शिवधनुष होतं, कारण ते लक्ष्मीकांत बेर्डेंनी करून ठेवलं होतं ते शांतेचं कार्ट, एवढं मोठं नाव, आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा हात घालतो म्हटल्यावर ते एक बर्डन. पण तो माणूस सौमित्र ज्या पद्धतीनं भिडला होता ना नाटकाला यार, की माझ्या अननोईंगली तो त्याचा एक ॲटिट्यूड माझ्यात झिरपत गेला. कारण मी त्याच्याबरोबर असं एकतर सांगली कोल्हापूर असल्यामुळे एक ते एक कनेक्शन असतं.
कनेक्शन असतं.
शिवाय मी शफी सरांचा स्टुडंट, तोही शफी सरांची अनेक नाटकं त्यांनी केलेली आणि शफी सरांना मानणारा तो पण, तो एक आमचा एक समान दुवा होता. तर त्या लोकांना बघून मी खूप शिकलो.